या जालना शहराचं वाटोळं या महानगरपालिकेनं केलंय आणि याच्यात वाटोळं आजी आमदार खोतकर आणि गोरंट्याल करीत आहे. हे दोघं आलटून पलटून सत्ता भोगत आहे. या दोघालाही जनतेने जवळपास 25-30 वर्षापासून आलटून पलटून सत्ता दिली. तिसरा चेहरा तर या जालन्याच्या जनतेला दिसेनाच नाही. की जायकवाडीच्या धरणातून जी पाणी पुरवठा योजना आणली तिच्यावर जवळपास 600 कोटी रुपये खर्च झाला. जालन्याची जी पाईपलाईन आहे ती 1200 किलोमीटर झाली. 1200 किलोमीटर म्हणजे मुंबईला आपण दोन वेळेस येऊन जाऊन एवढी किलोमीटर ना या शहरात पाईपलाईन झाली. जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी आहे. खांडेकरांना सांगावं की जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी नाही, मग आम्ही शहराला 15-15 दिवसांना पाणी देतोय. त्या जायकवाडीच्या धरणामधून औरंगाबादला दररोज पाणी मिळतंय. मग 650 कोटी रुपये खर्च करून जर शहराला 15-15 दिवस पाणी मिळत नाही, तर मग ह्या खांडेकरला बुटानं मारलं पाहिजे. आम्ही असं ऐकलं की या महिलाला तो पुढं घालतोय आणि इथल्या बिल्डरला, इथल्या घरपट्ट्याला नोटिसा देतोय की तुमच्या घराचा आणि नळाचा कर 1 लाख झालाय, 2 लाख झालाय, 5 लाख झालाय, अशी भीती या पाचही महिला शहराच्या जनतेला दाखवतात. आणि याचे डीलर मास्टर जे अधिकारी आहे ते 50,000 20,000मध्ये ते घरपट्टीचा विषय आणि तोडगा मिटवतोय. म्हणून याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. या जालना शहराचं वाटोळं या महानगरपालिकेनं केलंय आणि याच्यात वाटोळं आजी आमदार खोतकर आणि गोरंट्याल करीत आहे. हे दोघं आलटून पलटून सत्ता भोगत आहे. या दोघालाही जनतेने जवळपास 25-30 वर्षापासून आलटून पलटून सत्ता दिली. तिसरा चेहरा तर या जालन्याच्या जनतेला दिसेनाच नाही. आलटून पलटून एक तर रावसाहेब दानवे खासदार, आलटून पलटून या जालन्याचा आपला आमदार खोतकर, आणि आता kailash gorantyal पाडा, पुढच्या वेळेस kailash gorantyal येईल, हे घरी बसते. आता महानगरपालिका गोरंट्यालच्या ताब्यात देते, आपण हे झेंडे धराला जय भीम म्हणायला चलो. म्हणून चांगल्या माणसाच्या हातामध्ये ही महानगरपालिकेची सत्ता या शहरातल्या जनतेने द्यावी.